भारतात काही मुख्यमंत्री असे होते की ज्यांचं नाव राजकारणात जितकं मोठं होतं, तितकंच ते वादग्रस्त प्रकरणामध्येही चर्चेत राहिले. चला तर जाणून घेऊया भारताचे पाच मुख्यमंत्री ज्यांच्यावर सर्वाधिक गुन्हेगारी खटले दाखल झाले. पाचव्या नंबरवरती आहेत ममता बॅनर्जी. सारधा चिटफंड घोटाळ्याशी अप्रत्यक्ष संबंध. राजकीय द्वेषातून अनेक एफ आय आर दाखल झाले आहेत. चौथ्या नंबरवरती येतात मायावती. यांच्यावर ताज कॉरिडॉर घोटाळा आणि संपत्ती प्रकरणाबद्दल खटले आहेत, पण न्यायालयाने त्यांच्यावरती असलेले काही खटले बाद केले आहेत. तिसऱ्या नंबरवरती आहेत मुलायम सिंग यादव. यांच्यावरती संपत्तीपेक्षा अधिक मालमत्तेचा आरोप आहे. सीबीआय चौकशी झाली, पण पुराव्याअभावी काही प्रकरणे बंद केली आहेत. दुसऱ्या नंबरवरती आहेत ओम प्रकाश चौटाला. यांना शिक्षण भरती घोटाळ्यात दहा वर्षाची शिक्षा झाली आहे. वडील आणि मुलगा हे दोघेही तुरुंगात आहेत. पहिल्या नंबरवरती आहेत लालू प्रसाद यादव. यांनी चार घोटाळ्यात कोट्यवधींचा गैरव्यवहार केला आहे. हे अनेक खटल्यात दोषी ठरले आणि तुरुंगवासही भोगला. यापैकी काही प्रकरणे न्यायालयात असूनही दोषी ठरत नाहीत. यापैकी काही प्रकरणे न्यायालयात असून दोषी ठरत नाही, तोपर्यंत कोणताही नेता अपराधी धरता येत नाही.